नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट पिसावरती फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ते या ठिकाणी दाखवणार आहे. हा मापाचा ब्लाऊज आहे, तो कट प्रिन्स ब्लाऊज आहे. याच्यावरून आपल्याला फोर टक्सचं कटिंग करायचं आहे. तर बघा या ठिकाणी याचं कंबर आहे तीस इंच, उंची आहे साडे चौदा इंचाची. तर बघा इथे साडे चौदा इंचाची उंची आहे. बघा त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच प्लस करावं लागतं. कुठे आणि कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा इथे अस्तर घेतलेला आहे मी. आता ब्लाऊजची उंची आपल्याला इथे घ्यायची आहे. तर उंची आपली किती आहे, साडे चौदा प्लस एक इंच म्हणजे आपण साडेपंधराची उंची घेणार आहोत. आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, पण इथं फक्त पाठीचं आपल्याला कटिंग करायचं आहे. मग आपण पाठीमध्ये फक्त एक इंच वाढवणार आहोत. तर उंची घेतलेली आहे साडेपंधरा, कंबर घेतलेला आहे तीस, तीस चार अर्ध, तीसचा चौथा भाग साडेसात प्लस त्याच्यामध्ये आपण अडीच इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि इथे बघा बगल साडेपाच इंचावरती घेतलेली आहे. आता इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात. त्यानंतर पुढचा गळा आपल्याला चेक करायचा आहे. पुढचा गळा बघा इथे किती आहे तर आपण चेक करून घेणार आहोत. इथपासून गळा चेक करायचा आहे. साडेसहा इंचाचा गळा आहे, अडीच इंच रुंदीचा आहे. तर या ठिकाणी आपण अडीच इंचाची रुंदी टाकलेली आणि सहा इंच नेक डेप्थ घेऊन गळ्याचा आकार देऊन घेतलेला. आता पहा आपल्याला त्यानंतर घ्यायचा आहे शोल्डर. गळ्याचा आकार देताना एक इंचाचं अंतर घ्यायचं म्हणजे गोल आकार हा व्यवस्थित येतो. आता शोल्डर घ्यायचा आहे. तर शोल्डर घेताना ब्लाऊजवरती मोजून घेणार आहे. तर आतल्या बाजूने आपल्याला मोजून घ्यायचं आहे या ठिकाणी. अगोदर आपण इथे बॅकचा गळा घेऊयात. बॅकचा गळा आहे दहा इंचाचा, तर दहाचं मार्किंग केलेलं आहे. वरती अडीच होतं तसं ठेवायचं आहे. बघा इथे मटका घ्यायचा आहे तीन इंच, आतमध्ये अर्धा इंच घेतलेला आहे तीन इंचावर. उरलेल्या भागाचं सेंटर काढून बाहेरच्या साईडला अर्धा इंच बाहेर घेतलेला आहे. बघा या ठिकाणी मी असा मटका आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण घेणार आहोत शोल्डर. तर शोल्डर आतल्या बाजूने चेक करून घेऊया. तर बघा तीन इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. इथे एक मार्किंग करून सरळ लाईन टाकून घेऊयात आपण. या पद्धतीने मी सरळ लाईन टाकून घेतली. दोन इंचाचं शिलाई मार्जिन, दीड इंचाचं बगलेसाठी मार्किंग. तर बघा इथे मी बगलेचं मार्किंग लगेचच करून घेत आहे. या पद्धतीने मी बगलेचं मार्किंग करून घेणार आहे.
त्यानंतर आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे शोल्डर, बगल आणि साईडचा भाग एवढंच कट करून मी पाठीचा भाग कट केलेला आहे. गळ्याचा आकार कट केलेला नाही. तर बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट कटिंग करायचं आहे. फ्रंट कटिंग करताना अशा पद्धतीने मी अस्तर ठेवलेला आहे. खालच्या साईडला एक इंच आता मी एक्स्ट्रा घेणार आहे. आपली उंची होती साडे चौदा प्लस दोन इंच साडेसोळा. बघा या ठिकाणी साडेसोळा म्हणजे फ्रंटसाठी आपल्याला साडेसोळाची उंची हवी आहे, बॅकसाठी फक्त साडेपंधरा. आता बघा गळ्याची, बगलेचं मार्किंग, साईडचं मार्किंग, सगळे मार्किंग आपण जशाल तसे इथे करून घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी फ्रंटचा गळा जो आहे साडेसहा इंचाचा, त्याचंही मार्किंग मी इथे करून घेतलेलं आहे. तर आता हा वरचा भाग जो आहे तो बाजूला करून घेऊयात. बगल एकदम जशास तशी आखून घेऊयात. इथे आपल्याला काय करायचं आहे, गळाही आखून घ्यायचा. बघा इथे बगल गळा आखून घेतलेला आहे. आता इथे फ्रंट आणि बॅकची जी बगल होती तर इथे घेणार आहोत. तर फ्रंट अगोदरच आपण घेतलेलं होतं, बॅक आता फ्रंट करून घेतलेलं आहे. एक इंचाचं मार्किंग करून आपण इथे गोल आकार देऊन घेऊयात, म्हणजे गळ्याचा आकार जो आहे तो एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट येईल. तर या ठिकाणी आता क्रॉसपट्टी घ्यायची आहे. क्रॉसपट्टी आहे या ठिकाणी तीन आणि या ठिकाणी चार, तर चार तीनची आपण इथे क्रॉसपट्टी घेऊयात. बघा या पद्धतीने मी क्रॉसपट्टीचा आकार दिलेला आहे. आता इथे चारचे एक मार्किंग करूयात, अडीच इंचवरती म्हणजे इथे टक्सचं एक मार्किंग, इथे अडीच उभं आणि अडीच आडवं या पद्धतीने घ्यायचं आहे. इथेही अडीच आणि या पद्धतीने बघा सहा इंचाचं तिरकी एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. इथे सा तीन इंचाचं टक्स घेतलेला आहे. अडीच उंची कमी असेल तर तुम्ही अडीचही घेऊ शकता, उंची जास्त असेल तर तीन इंचाचंही घेऊ शकता. तर बघा आता इथे क्रॉसपट्टीचा आकार कट केलेला आहे आणि त्यानंतर हाही बगलेचा आकार आपण इथे कट करून घेऊयात. नंतर इथे मी गळ्याचा आकार कट करून घेतलेला आहे, म्हणजे आपली आता क्रॉसपट्टी आणि फ्रंट पूर्ण इथे कटिंग करून झालेला आहे. बॅक अगोदर आपण करून घेतलेलं होतं. आता या ठिकाणी आपल्याला राहिलेला भाग आहे आपला स्लीवचा, तर आपण स्लीव्ज कटिंग करून घेऊयात. त्या अगोदर बघा इथे मी टक्स जिथे जिथे आहेत तिथे प्रत्येक टक्सवर एक नॉच टाकून घेतलेला, म्हणजे स्टिचिंग करताना आपल्याला सोपं जातं. तर बघा आता इथे मी डायरेक्ट बाही कटिंग करून घेणार आहे. बाही कटिंग करताना कशी करायची, तर अगोदर बाही चेक करून घेऊयात. बाही आहे साडेतीन इंचाची, दंडघेर या ठिकाणी चेक करून घेऊया, बगल चेक करून घेऊयात. बघा साडेतीन प्लस एक इंच साडेचार इंचाचं मी इथे बाही घेतलेली आहे.
अडीच इंचाची कॅप हाईट घेतलेली आहे इथे मी. इथे एक दीडचं मार्किंग करून घेऊयात. या पद्धतीने मी इथे एक दीडचं मार्किंग केलं. त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन आणि इथे बघा या पद्धतीने दंडघेर घेतलेला, दंडघेर प्लस दोन इंच इथे साडेआठ इंचाचं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक तिरकी लाईन आणि अशा पद्धतीने हाताने डायरेक्ट मी बगल सॉरी इथे बाहीचा शेप देऊन घेतलेला आहे. बघा बाहीचं कटिंग करताना अगोदर जो आहे तो वरचा आकार कट करायचा, नंतर सेंटर आणि नंतर आपला भाग जो आहे तो ओपन करून पुढचं कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा इथे बाही फ्रंट आणि बॅक या पद्धतीने मी डायरेक्ट पिसावरती फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग करून घेतलेलं आहे. बघा इथे आकार जो आहे थोडासा व्यवस्थित करून घेते मी. तर ठीक आहे, आता डायरेक्ट आपण पिसावरती कसं कट केलेलं, अस्तरवरती कट केलेलं आहे. आता पीस कसा कट करायचा तेही दाखवते. बघा इथे डिझाईन एकदम परफेक्ट मॅच करून घ्यायची आहे. बाहीची आणि पाठीची सुद्धा आपल्याला इथे डिझाईन मॅच करून घ्यायची आहे. तर बघा हा जो भाग आहे बाहीचा आणि पाठीचा आहे, म्हणजे डिझायनर पीस आलेला आहे. पाठीचा आकार डिझाईन जी आहे ती पाठीवर ठेवलेली आहे. स्लीवचा भाग जो आहे तो बाहीचा भाग आपण बाहीवरती ठेवून घेऊयात या पद्धतीने. त्यानंतर ठेवून घेऊयात आपण इथे बाही आणि बाही जशास तशी कट करून घ्यायची आहे. फक्त बाहीचं सेंटर आणि डिझाईनचं सेंटर मॅच करून घ्यायचं, म्हणजे डिझाईन जी आहे डावी उजवी किंवा कमी जास्त असं काही होणार नाही. त्यानंतर आता आपल्याला फ्रंटचा भाग जो फोर टक्सचा भाग आहे तो ठेवायचा आहे. तर हा भाग मी इथे ठेवणार आहे. बघा चेक करून घेऊयात कुठे अगोदर व्यवस्थित बसतं तिथे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे मी शोल्डर कट करून घेतलेलं, हा भाग व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. याच्यानंतर खालच्या साईडला आपल्याला क्रॉसपट्टी ठेवायची आहे. बघा इथे या पद्धतीने मी इथे फ्रंट कट केलेला आहे. आता राहिला भाग क्रॉसपट्टीचा, तर मी इथे क्रॉसपट्टी एकदम व्यवस्थित ठेवून घेणार आहे आणि क्रॉसपट्टीचंही लगेच कटिंग करून घेते. तर बघा या पद्धतीने मी इथे क्रॉसपट्टीसाठीचं कटिंग करून घेतलेलं.
आता आपल्याला इथे कटिंग करायचं आहे क्रॉसपट्टी. पाठीला गोट देण्यासाठी क्रॉसपट्टी आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी इथे क्रॉसपट्टीसाठी आपल्याला मिळतील त्या हिशोबाने पट्ट्या लहान मोठ्या आपण कमी जास्त काढून घेणार आहोत. जर तुमचा गळा मोठा असेल तर आपल्याला या क्रॉसपट्ट्या गोटपट्ट्या मोठ्या काढाव्या लागतात आणि क्रॉस आकारामध्ये काढायच्या आहे, सरळ काढायच्या नाहीत. आणि गळा जर छोटा असेल तर कमी काढल्या तरीही चालतं, पण मी इथे लगेचच काढून घेतलं आहे. एखाद दुसरी जास्त असेल तरीही चालतं, कमी नको म्हणून मी एवढ्या काढलेल्या आहेत. तर बघा आता आपल्या इथे पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. किती कमी वेळामध्ये मी तुम्हाला इथे कटिंग करून दाखवलेलं आहे ते बघा. खूप सुंदर असं इथे ब्लाऊज तयार होणार आहे. स्टिच झाल्यानंतरही तुम्हाला हे ब्लाऊज मी दाखवणार आहे. बघा हे बटन पट्टीसाठी एक्स्ट्राचं फॅब्रिक याच्यातच ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ.